लग्न समारंभास जाताना काळानं घाला घातलाय. ट्रकची दुचाकीला धडक, तर या धडकेत महिलेचा मृत्यू झालाय. महिलेच्या पतीसह मुलगा जखमी झालाय. लग्न समारंभास जाताना काळाचा घाला, ट्रकची दुचाकीला धडक, महिलेचा मृत्यू, पतीसह मुलगा जखमी झालाय. लग्न समारंभासाठी रायपूर येथे दुचाकीनं जात असलेल्या जोडप्याला अनियंत्रित ट्रकने मागून धडक दिली आणि यात महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर पतीसह दोन वर्षीय मुलगा जखमी झालाय. ही घटना राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील भंडारा जिल्ह्यातील जुना कारधा टोल नाक्याजवळ घडली आहे. संतोषी निषाद राहणार साखरकरवाडी असं मृत महिलेचं नाव आहे. अपघातात जखमी झालेले त्यांचे पती श्रावण निषाद आणि मुलगा तेजस यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं सांगण्यात आलंय. नागपूरमध्ये गवंडी काम करणारा श्रावण आणि त्याची पत्नी संतोषी आणि मुलगा तेजससह सकाळी त्याच्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणपन्नास छत्तीसगडमधील रायपूरला एका नातेवाईकाच्या घरी लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी निघाले होते. मात्र त्यावेळी हा अपघात झाला आहे.